नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रमा हे घरी नोकराचा वेश घेऊन येतात, तर त्यांना त्या नोकराच्या वेशामध्ये बघून सर्वजण तर तोंडालाच हात लावतात आणि सीमाच्या तर डोळ्यामध्येच पाणी येते. तर पार्वती आजी म्हणते की अरे अक्षय हे काय? तर अक्षय म्हणतो की हा तुमचा अक्षय नाही, हा दुसराच कोणीतरी आहे मुकादमांच्या घरी बनून आलेला नोकर. अक्षय म्हणतो की तुम्ही मला एक नाव ठेवा, कारण वस्तीमध्ये सुद्धा मला एक सर्वजण बंट्या म्हणायचे, मग आजपासून तुम्ही सुद्धा मला बंट्याच म्हणा. सीमाला खूप वाईट वाटत असते. आणि ही तुमची गुड्डी म्हणजे रमा, तर तिला तुम्ही गुड्डी म्हणत जा आणि आजपासून आम्ही तुमच्या घरचे नोकर आहोत, त्यामुळे तुम्हाला जो त्रास द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. हवे ते काम आम्हाला सांगा, आम्ही ते करण्यासाठी तयारच आहोत. तर घरातील सर्वांना खूप वाईट वाटत असते आणि त्याच वेळेस शशिकांत हा रमा आणि अक्षयच्या मागून येतो. तेव्हा शशिकांत समोर येऊन म्हणतो की तुम्ही आलात का, मग तुम्ही नोकरी करण्यासाठी तयार आहात का? तर अक्षयला हसू येते आणि तो रमाला म्हणतो की बघ, या घरचे मालक आले आणि आम्हीही नोकरी करण्यासाठी तयार आहोत. अगदी दोघेसुद्धा खुश होऊन म्हणतात. पार्वती आजीला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा शशिकांत अक्षयला म्हणतो की तू घरातील बाहेरची सर्व कामे करायची, बाहेरची साफसफाई, गाडी धुणे वगैरे सर्व काही, आणि रमा तू घरातील भांडीकुंडी सर्व काही केरकचरा वगैरे सर्व काही काम तू करायची, लक्षात येईल ना? आणि तुमच्या दोघांचा पगार म्हणजे अक्षय तुला 1500 रुपये आणि रमा तुला 3000 रुपये देईल. तर अक्षयला राग येतो. शशिकांत म्हणतो की चला कामाला लागा. तर अक्षय म्हणतो अगं रमा हे तर खूप गरीब आहेत. तर शशिकांत म्हणतो की असे काय बोलतो, आम्ही तर गडगंज असे श्रीमंत आहोत. तर रमा म्हणते तुम्ही मनाने श्रीमंत असे म्हणत होतात का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो, परंतु ते यांना नाही समजणार आणि दोघेसुद्धा हसू लागतात. तेव्हा शशिकांत म्हणतो की नोकर आहात ना, मग नोकरासारखेच राहा, या घरामध्ये वागा. तर अक्षय म्हणतो की तुम्ही सुद्धा मालक आहात, मग मालकासारखेच वागा, कशाला पचार पचार करत असतात, मग इतरांना जो पगार दिला होता तेवढाच पगार आम्हाला आत्तासुद्धा पाहिजे. तर जान्हवी म्हणते की एकदम करेक्ट, म्हणजे मला असे म्हणायचे की मागच्या जुन्या नोकरांना आपण जितका पगार देत होतो तितकाच द्यायला हवा. आणि रमाकांत काकासुद्धा म्हणतो की पार्वती आई, आपण जुन्या नोकरांना जितका पगार देत होतो त्यांनासुद्धा इतकाच द्यायला हवा. तर शशिकांत म्हणत असतो की ए रम्या, आणि त्याच्याकडे धावून येतो. आयुष्यामध्ये एकही पैसा तू कमवला नाही अशी तुझी खाती आहे आणि तू मला शिकवतोस का? तेव्हा पार्वती आजी आणि रेवा म्हणतात की शशिकांत ते जे काही मागतात ते देऊन टाका रे. रेवा म्हणते की ते असे केल्याने चांगले कामसुद्धा करतील. तर अक्षय म्हणतो की हो मॅडम. आणि रमा आणि अक्षय रेवाचे ते बोलणे ऐकून एकमेकांकडे लागतात. तर अक्षय रेवाला म्हणतो की हो, अगदी मी व्यवस्थित काम करतो, सगळी स्वच्छता मी व्यवस्थित नीट करतोच आता. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी तुम्हाला पगार वाढवून देतो, हिलासुद्धा 5,000 रुपये आणि तुलासुद्धा 5,000 रुपये म्हणजे तब्बल 10,000 रुपये. तर रमा आणि अक्षय एकमेकांकडे पाहत असतात. तर शशिकांत म्हणतो की भागेल ना तुमचे याच्यामध्ये, जितके देतो त्यात तितके उपकार समजा. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही कोणतेही उपकार आमच्यावर करणार नाहीत, आम्ही जी सर्व्हिस देणार त्या बदल्यात तुम्ही आम्हाला पैसे देणार, त्यामुळे या कामासाठी आम्हाला बाहेर जितके चालू पैसे आहेत तितके तुम्हाला द्यावेच लागेल. तर शशिकांत हसतो आणि या घरामध्ये आपण आपल्या काम करणाऱ्या मावशी, ड्रायव्हर काका यांना किती पगार देत होतो याबद्दल तर मला माहितीच आहे, त्यामुळे तुम्ही आम्हालासुद्धा तितकाच पगार द्या. आणि जर आम्ही हे काम करताना तुम्ही आमच्याशी व्यवस्थित वागला नाही तर आमच्या प्रत्येक माणसाची अशा युनियन असते, मग तिकडे मी तुमची कंप्लेंट करेल आणि लिगली मालकाला कोर्टामध्ये सुद्धा खेचू शकतो. आणि तसंही तुमची आत्ताची आर्थिक बिकट परिस्थिती पाहता तुम्ही आम्हाला जो काही पगार देतो तो आम्ही आनंदाने स्वीकारतो. असे जेव्हा अक्षय म्हणतो तेव्हा शशिकांत म्हणतो की खूपच उपकार झाले तुमचे, कारण इतक्या स्वस्तामध्ये नोकर तर मिळतच नाही. आणि त्या अगोदर तुम्ही माझे काही नियम आहे ते लक्षात घ्या. तर पहिला नियम म्हणजे या घरात काम करताना कुठलीही वस्तू गहाळ झाली, फुटली वगैरे तर त्याचे नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या पगारातून कट केले जातील. तर अक्षय म्हणतो की मालकाने जर मुद्दाम फोडले तर अशी शंका जर असली तर शशिकांत म्हणतो की येथे येऊन जेवायचे नाही, तिकडे तुमच्या सर्वंट्स क्वार्टर्समध्ये जाऊन जेवायचे. एकही वस्तू चोरीला गेली नाही पाहिजे आणि जर गेलीच तर पगारातील पैसे कट केले जातील, हे तुम्हाला सर्वांना मान्य आहे का? तर सीमा मोठ्या आवाजात म्हणते मला हे मान्य नाही, मी माझ्या मुलाला या घरामध्ये नोकर म्हणून वागवणार नाही, बाकी कुणाला वागवायचे असेल तर त्याने वागवू शकता, परंतु मी नाही, असे स्पष्ट शब्दात ती उत्तर देते. माझ्या मुलांना मी माझ्या मुलासारखेच वागवणार. तर रमानी अक्षयला सीमाचा खूप अभिमान वाटतो आणि ते एकमेकांकडे पाहू लागतात. तर शशिकांत म्हणतो की अगं तू काही जरी वागवले तुझ्या मुलासारखे तरी ते काम मात्र नोकरासारखेच या घरामध्ये करणार ना. तेव्हा अक्षय सीमाला म्हणतो की आई तू नको काळजी करू आणि मला हे काम करताना कुठलीही लाज वाटत नाही. अक्षयच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेले असते आणि मी यांच्यासारखे असे रात्री इलिगली लपून छपून काम तर करत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की संस्कार वर्ग आता बाद झाले, कामाला लागा. अक्षयला म्हणतो की तू चल गाडी पुसून घे आणि रमाला म्हणतो की चल तू किचनमधील सर्व भांडी घासून घे. तेव्हा रमा खूप रागाने शशिकांतकडे पाहत असते आणि जान्हवी आणि इतर घरातील सर्वांनासुद्धा खूप राग येतो. तेव्हा शशिकांत हा रमाला म्हणत असतो की अरे हल ना, कामाला लाग. तेव्हा अक्षय म्हणतो की आवाज खाली, नोकरांबरोबर व्यवस्थितच वागायचे, नाहीतर मी तुम्हाला कोर्टामध्ये खेचीन. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुम्हीच मला ओरडायला लावता, कारण कामाला तुम्ही अजूनसुद्धा लागलेले नाही.
तेव्हा अक्षय हा बाहेर कामाला निघून जातो आणि शशिकांत मुद्दाम टेबलवर पाणी सांडून देतो आणि खरंच मी किती वेंधळा आहे, माझ्याकडून हे सांडले गेले आणि रमाला म्हणतो की हे पुसून घे. तर रमा काही न ऐकता आतमध्ये निघून जातो. तर शशिकांत म्हणतो की काय नाव आहे हिचं, ही काहीच ऐकत नाही आणि आतमध्ये जायला निघतो. तर सीमा म्हणते की अहो ऐकून घ्या, तो आपला मुलगा आहे, तुम्ही त्याच्याशी असे वागू नका. तर शशिकांत म्हणतो की तुला जास्तच पुळका आला का, नाहीतर हकलून देऊ का घरात, नोकर आहे म्हणून या घरामध्ये त्याला ठेवून घेतले, नाहीतर हकलून दिले असते. सीमाला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर रमा किचनमध्ये येते आणि तिला सर्व काही ह्या आठवणी येतात आणि ते किचन बघून तिला मनात खूप आनंद वाटतो आणि शेवटी मी माझ्या किचनमध्ये आलेच आणि या भांड्यांनासुद्धा माझ्याशिवाय करमत नव्हते आणि मलासुद्धा तुमच्याशिवाय, मी तुम्हाला भेटण्यासाठी परत आले असे ती एका भांड्याशी बोलत असते. तेवढ्यात पार्वती आजी तेथे येते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तू नोकर म्हणून या घरामध्ये आलीस हे सुद्धा तू त्यांना सांग आणि का असे वागते रमा, काय इतके वेठीस धरले सर्वांना. रमा म्हणते की काय केले हो मी. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं काय अवस्था करून ठेवली माझ्या नातवाची, एखाद्या राजकुमाराप्रमाणे मी त्याला वाढवले होते परंतु ते त्याची काय अवस्था केली. आणि असे म्हणतात की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु आता असे म्हणावे लागेल की प्रत्येक अपयशी आणि पराभूत पुरुषामागे सुद्धा एक स्त्री असते आणि ती तू आहेस. तेव्हा रमा म्हणते की आता या विषयावर मला तुमच्याशी बोलायचे नाही, योग्य वेळ आल्यानंतर त्याचे उत्तर मी तुम्हाला देईल. तर पार्वती आजी म्हणते की मी तर तुझ्याशी त्या विषयावर तर बोलायला आलेच नाही, शांतपणे मी तुला एकच गोष्ट समजावते की तुझे जर अक्षयवर खरे प्रेम असेल तर तू त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तू त्याच्या आयुष्यातून गेल्याशिवाय त्याच्या आयुष्यातील हे भोग संपणार नाही. स्वतःच्याच घरामध्ये तो एक नोकर म्हणून वावरतो आणि जोपर्यंत तू त्याच्या आयुष्यात आहे तोपर्यंत त्याला हा सर्व त्रास सहन करावाच लागणार. मला आता नेमकं काय म्हणायचे हे तुला तर समजले, त्यामुळे तुला त्याला असेच त्रासामध्ये ठेवायचे की सुखी ठेवायचे हा निर्णय तू तुझा घेऊ शकते. तेव्हा रमा विचारात पडते. तर पार्वती आजी म्हणते की अगं एखादी तुझ्या जागी जर असती तर इतका विचार करत बसली नसती, लगेच निघून गेली असती. तुला हे सर्व करताना लाज कशी वाटत नाही? तेव्हा रमा म्हणते की काहीतरी तुमचा गैरसमज होतो, मी यांच्या आयुष्यातून निघून जाणे हा माझा विचार करत सुद्धा नव्हते आणि त्यांच्यापासून आता मी लांब जाईन हे शक्य सुद्धा नाही आणि त्यांच्यापासून मी कुठेही जाणार नाही. मी हा विचार करत होते, माझा नवरा माझ्यामुळे या घरामध्ये नोकर म्हणून राहतो, परंतु तसे काही नाही आणि हे सर्व माझ्यामुळे होत सुद्धा नाही, कारण या घरातील प्रत्येक शब्द हा तुमच्या अंती असतो. तुम्ही जर म्हटलात की विषय संपला तर तुमच्यापुढे कोणीही एक शब्द बोलत नाही. सांगितले की माझा नातू या घरामध्ये नोकर म्हणून राहणार नाही तर हे सर्व येथेच थांबेल आणि तुम्ही तसे करत सुद्धा नाही, कारण तुमचा अहंकार हा तुमच्या नातवापेक्षा जास्त तुम्हाला श्रेष्ठ आहे, त्यामुळे हे सर्व माझ्यामुळे नाही तर तुमच्यामुळे होते असे जेव्हा रमा म्हणते तर पार्वती आजीला रमाचा खूप राग येतो. तेव्हा रमा म्हणते की मी माझ्या नवऱ्याला नोकर म्हणून वागवत नाही, परंतु तुम्ही तर तुमच्या नातवाला नोकर म्हणून वागवता, मग हे सर्व करताना लाज कशी वाटत नाही हो तुम्हाला? तर पार्वती आजी म्हणते की तुझी या घरात नोकर म्हणून राहण्याची लायकी नाही. तर रमा म्हणते की हो, हे तर मला माहिती आहे, कारण या घरामध्ये माझी सून बनून राहण्याची लायकी आहे. तेवढ्यात रेवा येते आणि रेवा म्हणते की काय झाले? तर पार्वती आजी म्हणते की तू या मुलीला सांग आणि भली मोठी यादी तिला काम करण्यासाठी दे. तर रेवा म्हणते की ठीक आहे आणि पार्वती आजी ही बाहेर निघून जाते. तर रेवा म्हणते की मी तुला श्वाससुद्धा घेऊन देणार नाही. घरातील प्रत्येकासाठी वेगवेगळे ज्याच्या मनाला वाटेल तसे जेवण तुला करावे लागेल. तर रमा म्हणते की मॅडम, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाला काय आवडते आणि काय जेवण बनावे लागणार तर तुला माहितीच आहे. आणि आज कपडेसुद्धा तुला हातानेच धुवावे लागणार, कारण वॉशिंग मशीन बंद आहे आणि डस्टिंग वगैरे सर्व काही. आणि कपडे जरा व्यवस्थितच धु, कारण ब्रँडेड कपडे आहे आणि काम जरा व्यवस्थितच कर आणि तेल वगैरे पदार्थामध्ये काही जास्त घालू नको. तेव्हा रमा म्हणते की हो, मला हे सर्व लक्ष देऊनच करावे लागणार, कारण तुमच्या शरीराला कष्टाची सवयच नाही, ते तुम्हाला पचणार नाही हे मला माहीतच आहे, त्यामुळे मी सर्व काही व्यवस्थितच बनवेल. तेव्हा रेवा म्हणते की काय म्हटली? तर रमा म्हणते की तुम्ही जे ऐकले ते मॅडम. तेव्हा रेवा म्हणते की तुला जर अक्षयला रस्त्यावर पडलेले दिसायचे नसेल तर तू मला सॉरी बोल. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही ज्या माणसावर प्रेम करत होता त्याच्याबद्दल बोलतात का? आणि ठीक आहे, सॉरी मॅडम, माझ्याकडून चूक झाली. तेव्हा रमा ही रेवाकडे बघत असते. तर रेवा म्हणते की काम कर. तेव्हा रमा मनात म्हणत असते की माझी खरंच चूक झाली, कारण या मुलीवर मी किती विश्वास ठेवला होता. तर बाहेर आनंद आणि जान्हवी रेवाचे हे सर्व बोलणे ऐकतात. तर जान्हवी म्हणते की आनंद, त्या रेवाचा मला इतका राग आला की या क्षणी तिची चांगली जिरवावी असे वाटते. तर आनंद म्हणतो की तुला कोणी थांबवले, मग चांगली जिरव. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी, तूच मला म्हणत असतो की तू गुड गर्लसारखं वागत जा आणि क्रुअलसारखे वागायचे नाही. तर आनंद म्हणतो की माझा तुला यासाठी पूर्ण सपोर्ट आहे की त्या रेवाचा काट्यानेच काटा काढायचा आणि तिची चांगली जिरवायची आणि या घरामध्ये तूच अशी आहे की त्या रेवाला धडा शिकू शकते, कारण एक डॉन एका दुसऱ्या डॉनला धडा शिकू शकतो आणि तू त्या रेवाला असे दाखव की या घरातील असली डॉन कोण आहे ते. तेव्हा आनंदचे बोलणं ऐकून जान्हवी मात्र खुश होते आणि मी आहे लेडी डॉन असे खुश होऊन म्हणते. रेवाला बघ मी आता कशी सरळ करते ते तर मला चांगलेच जमते. तर आनंद आणि जान्हवी एकमेकांना डन करतात आणि रेवाला चांगला धडा शिकवायचा असे ठरवतात. त्यानंतर इकडे अक्षय बाहेर सर्व अंगणाची साफसफाई करून तो केरकचरा व्यवस्थित भरून साफ करतो आणि तेवढ्यात तेथे शशिकांत मुकादम बाहेरून येतो आणि मुद्दाम आपल्या हातातील कागद तो इकडे तिकडे फाडून अक्षयच्या अंगावर फेकतो आणि त्याला पुन्हा साफसफाई करण्यासाठी सांगतो. तर अक्षयला भयंकर राग येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही बाथरूममध्ये सर्व काही कपडे हे एका दगडावर धुत असते आणि ते सुद्धा घास घासून. आणि ते सर्व काम आटोपल्यानंतर अक्षय आणि रमा आपल्या सर्वंट क्वार्टरमध्ये येतात आणि जान्हवीसुद्धा तेथेच असते.
तर अक्षय प्रेमाने रमाला घास भरवतो. तर जान्हवी म्हणते की आई आल्या होत्या आणि त्यांनी तुमच्यासाठी हा स्वयंपाक बनवून ठेवला. तर रमा ही जान्हवीला सुद्धा प्रेमाने घास भरवते आणि अक्षयला सुद्धा, आणि ते तिघे एकत्र आनंदाने जीव लागतात. तर त्यानंतर इकडे रमाने जे काही कपडे बाथरूममध्ये धुतलेले असतात तर रेवा मुद्दाम त्यावर सर्व काही माती टाकून देते आणि मनात म्हणते की रमा, तू धुतलेले कपडे मी आता पुन्हा घाण केले आणि ते कपडे तुला आता परत धुवावे लागतील, म्हणून मनाशी खुश होते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.